हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
I I I I I ग मेलो रे मेलो, आई ग दुखतय टणकतय. I I I I I काय करू बाबा रे, काय करू देवा.
ए ए, ए मामा ए, अरे हे हे काय झालं?
काय
हे मामा, अरे देबा, अरे काय झालं? अरे तू असा बाकडा बाकडा का चालतो आहे?
अरे बाबा काय सांगू तुला,
हे काय झालं ते सांग.
मी ते आडवा झालो आणि आपल्या घरात ती दोन कार्टी आली आहेत ना,
हा का पार्टी? हा डंबू आणि गिंची त्या.
हा त्याने एक इंजेक्शन माझ्या एका भागाला दिलं आणि तो भाग पार सुजलाय रे.
हा हा, अरे देबा, इंजेक्शन खूप पार्स पार्स हे बाबा, हे पार्स भाग काय हे?
अरे पार्श्व भाग बघ, नाजूक माझा ढुंगी ढुंगी
हा ढुंगी. अरे देवा,
पार सुजलाय रे.
अच्छा असा तुझा सुजलाम सुफलाम झाला आहे. ए मामा, हो तू टेन्शन नको घेबू. अरे हे वाईट झाला आहे, तुला सांगतो दुश्मनाच्या बाबतीत पण असा नाही झाला पाहिजे. पण मामा तू टेन्शन घेबू नको, मी आहे ना. मी एक काम करतो, अन्वीला पाठवतो. हा काय?
आता अन्वी कशाला?
अरे मामा, अरे अन्वी म्हणजे आपल्या घरातली डॉक्टर आहे, ती तुला दवा पाणी देणार आहे, तुला बरा वाटणार आहे, आराम पडणार आहे. हे मी सांगतो आहे, मी अन्वीला सांगतो आहे, मी येतो आहे.
अरे थांब गजोधरा, अजून एक छोटस काम कर.
काय झाला? हा काय ते बोल.
चंपा आहे ना, तिला बोलव.
हा ए मामा, तिला कसाला?
अरे बाबा तिला मी केव्हापासून सांगितलंय मला शेकवायला काहीतरी घेऊन ये, काहीतरी घेऊन ये, पण ती अजिबात अजूनही आली नाहीये.
काय? हे मामा, अरे ती ती चंपकली आहे, ती तुझा कसा काय ऐकणार आहे?
ही माझा ऐकणार आहे. ए मामा, मी तिला पाठवतो आहे. तू तू बस ना, तू तू बस इथे बस.
हा बसतो बसतो.
हा ते बासाब का एक हा असाच राहा, मी पटकन बोलवतो आहे.
देवा. हा
हा
हा I I I I I I I.
आले म्या. कुठं दुखतंय तुम्हासनी?
चंपा आलीस?
हा वय.
वा वा वा. ए कमरेच्या खाली नाजूक पार्श्व भागावर.
हा पार्श म्हणजे नेमकं कुठं?
अरे देवा, डुंगी डुंगी.
असं डुंगण वय.
आय
बर, हात वर करा, हात वर करा, मी बरोबर शिकवते. बरं
मेलो मेलो.
मेलो मेलो नाही काही, शेकलो शेकलो म्हणा.
अरे बाबा रे बाबा, हे काय आणलंस तू?
हा इस्त्री.
अगं चंपे, मी तुला काय सांगितलं होतं?
काय? अहो तुम्हीच आवाज दिला ना. हा तुम्ही म्हणालात मला लय दुखतंय, काहीतरी शेकवायला घेऊन ये. मला वाटलं बया हे कुठेतरी मार खाऊन आलेले दिसतात, म्हणून मी शेकवायला गरम करून इस्त्री आणली. कुठं शेकू?
थांब थांब थांब. अगं चंपे, मी तुला काय सांगितलं?
हा काय?
बर्फ घेऊन ये, नाहीतर बर्फाचे तुकडे एका कपड्यात बांधून आण. तू गरम इस्त्री घेऊन आली. आता मी काय करू, कुठे जाऊ? देवा रे देवा.
मामा, कुठे जायची काही गरज नाहीये. डॉक्टर आहेत ना आपल्या घरात. मी आले, आता काही काळजी करू नकोस.
बाबा बाबा, हे इंजेक्शन. अगं इंजेक्शन कशाला आणलं? त्यापेक्षा पेन किलर आणायची ना, औषध आणायचं.
अरे मामा, औषध आपण तोंडावाटे घेतो की नाही, आणि औषधातले काही घटक रक्तात मिसळले ना मग आपल्याला बरं वाटतं. पण इंजेक्शन डायरेक्ट रक्तात मिसळतात आणि त्याच्यामुळे आपल्याला पटकन बरं वाटतं. मी तुला पटकन बरं करणार आहे. हा,
एकदम बरोबर बोलले तुम्ही. <laughs> भारी, घेऊन टाका इंजेक्शन.
अरे नाही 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 नाही, आपल्याकडे ती दोन कार्टी आलेत ना, त्यांनी एक इंजेक्शन माझ्या एका भागाला दिलंय, त्यामुळे एक भाग माझा सुजलाय. I I I बाबा बाबा.
मग मी दुसऱ्या बाजूला देते. हा,
हा मग दुसरी बाजू सुचल.
करेक्ट.
मग दुसरी बाजू सुचली ना कसं बॅलन्स होईल. हा
कसलं भारी सुचलंय ग तुला, बॅलन्स होईल.
म्हणजे मामा का असं वाकडं वाकडं चालतात ना, ते एकदम असं सरळ चालायला लागतील.
ए नको ग, नको, खरंच नको ग, प्लीज, सुचेल ग.
अरे मामा, नाही सुचणार. हे बघ, ते डब्बू आणि गिंची डॉक्टर नाहीयेत की नाही, आणि मी तुझी लाडकी भाची आहे की नाही, आणि मी डॉक्टर आहे.
अर्धवट.
अर्धवट तर अर्धवट, पण मी दिलेलं इंजेक्शन नाही सुचणार.
हा नको ग.
हा, ए चंपा, तू धर मामाला.
ए चंपा नको ग, नको.
मामा झोप, मामा झोप, झोप झोप, मामा झोप.
ए नको ग. ए अर्धवट डॉक्टर.
अर्धवट तर अर्धवट.
ते ताई, you know काय मॅनरलेस मुलं आहेत ही. तुला माहितीये माझ्याशी कशी बोलली?
अगं सगळ्यांशीच तसं बोलतायत ती.
आई, पण आता हे अति झालंय. हे बघ, आता डोक्यावरनं पाणी चाललंय. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, मी बाकी सगळं सहन करेन, पण माझ्या घुंगरांना हात लावलेला मला अजिबात चालणार नाही.
आणि माझ्या देवपूजेच्या घंटीला कोणी हात लावलेला मला खपणार नाही.
म्हणजे त्या मुलांनी तुझी देवपूजेची घंटी घेतली?
अगं नुसती घेतली नाही, खेळत होते त्याच्याबरोबर. आणि मी खेचून घेतली तर माझ्याकडनं घुंगरू घेतले त्यांनी.
एक मिनिट, माझे घुंगरू? अगं आई, मग ते घुंगरू घ्यायचे होतेस ना तू.
अगं काय बोलतेस प्राजक्ता तू? त्या घुंगराने मी काय देवपूजा करू?
अगं आई, देवपूजेसाठी नाही म्हणते मी, त्यांच्याकडनं काढून ते घुंगरू तुझ्या ताब्यात घ्यायचे होते आणि नंतर मला द्यायचे होतेस ना.
ए बाई, मला काही काही सुचलं नाही बे त्यावेळेला. मी घेतली माझी घंटी काढून.
सदा, आता हे सगळं प्रकरण ना आपल्या गळ्याशी येत आहे. हा,
अगं हेमाच्या तर ढुंगणाशी आलंय.
काय
काय?
हो, त्या मुलांनी त्याला इंजेक्शन मारल्यामुळे ढुंगण सुजलंय त्याचं. त्याला उठताही येत नाही आणि बसताही येत नाही.
अरे त्याला जरा आईसनी शेकवायला सांगायचं ना.
आईसच सांगितलं होतं त्याने शेकवायला, पण चंपाने इस्त्रीने शेकवलंय.
I am fed up of this children.
सदा, तू या सगळ्यावर काहीतरी बोलायला हवंस.
तर मी काय बोलू?
असं कसं? तू नाही बोलणार तर कोण बोलणार? आणि असंही ती तुझ्या बायकोच्या मैत्रिणींची मुलं आहे, त्यामुळे त्यांना तूच बोलायला हवंस. या सगळ्यात ना आपल्या घरातल्या वस्तूंची त्यांनी फार वाट लावली आहे.
अगं मला नाही का त्यांच्या उद्योगांचा फटका बसलाय? तुलाही माहित आहे प्राजक्ता, मी माझ्या वया आणि पुस्तकांबाबत किती सेन्सिटिव्ह आहे ते.
ते असायलाच हवं.
मुलांना लहान लहान म्हणून खांद्यावर बसवलं तर ही मुलं मुलं डोक्यावर बसतायत.
सदा,
हे बघा, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी मुलांना मारण्याच्या विरोधात आहे.
पण ही मुलं सगळ्यांच्या विरोधात. ह्या मुलांना बघितलं ना की असं वाटतं उकलून काढावं.
हे सदा, अरे काय बोलतोयस तू हे? तू प्रोफेसर आहेस ना, हे असं बोलणं शोभतं का तुला?
म्हणूनच आई मी पुस्तकांवर जास्त प्रेम करतो मुलांपेक्षा. हो.
अरे पण वर्ल्ड मध्ये जर मुलंच राहणार नाही तर तुम्ही प्रोफेसर ती पुस्तकं घेऊन कोणाला शिकवणार?
सदा शांत हो. आणि हे बघ, आई बोलते ना ते अगदी बरोबर बोलतीये. अरे तू एक प्रोफेसर आहेस, त्यामुळे तुला असं आतताईपणे बोलून नाही चालणार.
नाही, मला मान्य आहे, मान्य आहे, माझा तोल सुटतोय. ती सुद्धा माणसं आहेत, बिघडलेली असली तरीही आपण त्यांना मार्गदर्शन करून सुधरवायला पाहिजे. पण हे बोलायला ठीक आहे, जेव्हा दुर्मिळ नोटची अशी नासधूस होते ना तेव्हा माणसाच्या सहनशीलतेचा अंत होणारच.
अरे इथे सगळ्यांच्याच सहनशीलतेचा अंत झालेला आहे.
आणि हे त्या अनन्याला दिसत नाहीये का? हा, कुठे आहे ती? कुठे आहे?
अरे ती बाहेर गेलीये ना.
हा, म्हणजे खऱ्या अर्थाने ज्या माणसाने घरातून बाहेर जायला हवं ती माणसं अजूनही घरात आहेत, आणि ज्यांनी घरात राहायला हवं ती बाहेर गेली आहेत. याला काय अर्थ आहे?
तर काय?
अनन्या ही आमची अनन्या.
विश्वनाथ, हा विश्वनाथ बोल. हा बोल बोल. ए अरे आवाज क्रॅक. ए एक मिनिट एक मिनिट थांब, मी आलो. अरे नेटवर्क नाही, थांब मी आलो आलो.
तू पाडशील ना ते कळतं की नाही तुला काय?
ही बघ डंबूक, बंदूक.
हा? हा, हे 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 खरी बंदूक आहे. हा,
अरे मग येड्या खरीच असणार ना, ते आजोबा मिलिटरी मध्ये होते ना.
आपण ना हिच्यानी नेम लावू शकतो.
हे आपण नेमबाजी शिकूया आणि झाडावरचा चिंच पाडूया.
हे नाही नाही, आपण ना आंबे पाडूया गावी जाऊन. ए ठपाक ठपाक.
ते जाऊ दे, तू आधी माझ्याकडे बंदूक दे.
ए नाही नाही, मला दे बंदूक, मी चालवणार.
अरे नाही, मी चालवणार.
अरे मी चालवणार, लेडीज फर्स्ट.
हे येड्या, लेडीज मी आहे ना, मग मी चालवणार.
हा मला दे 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 ना,
दे, सोड सोड सोड, दे, सोड, दे, सोड.
दे, सोड दे.
बंदूक कसले घेताय? ए जरा आता यांचं अतिहोत चाललंय. हा,
कुणाला लागलं तर नाही ना?
त्या मुलांचं आता जरा अतिहोत चाललंय. हा नंदिनी, तुझ्या मैत्रिणीची मुलं म्हणून मी इतका वेळ गप्प बसलो, काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. आज यांनी माझ्या रायफलला हात लावला. पर नुसता हात लावून थांबले नाहीये, त्यांच्या पोरकट बेजबाबदारपणामुळे रायफल मधनं गोळी सुटली. ती गोळी या दोघांपैकी कोणाला लागली असती तर काय झालं असतं? हे बघ बबी, आम्ही आमच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांचं नेहमीच स्वागत करतो. पाहुणचार करणं, पाहुण्यांमध्ये रमणं ही आमच्या घराची परंपरा आहे. पण तू आणि तुझी दोन्ही मुलं यांना आता काही धरबंदच राहिलेलं नाहीये. रागावू नकोस नंदिनी, पण तुझ्या या मैत्रिणीबद्दल मला काही प्रश्न पडलेले आहेत. तुझी ही जी मैत्रीण तिचं घर सोडून इथे येऊन धडकले ना डायरेक्ट, त्याच्या मागे नक्की काहीतरी कारण आहेत. त्या कारणांचा शोध घ्यायला हवा आपण.
मी शोध घेतलाय आजोबा.
हा,
काय?
हो, डंबू आणि गिंचीचं हे वागणं मला अयोग्य वाटत होतच, पण त्याहूनही जास्त त्यांच्या या वागण्याकडे त्यांची आई दुर्लक्ष करते हे जास्त खटकत होत. म्हणून मावशी जिथे राहते जागृती नगरला, तिथे मी जाऊन चौकशी केली, माहिती काढली, सत्य जाणून घेतलं. आणि माझ्या कानावर असं आलंय की काकांची म्हणजेच डंबू आणि गिंचीच्या बाबांची नोकरी गेल्यानंतर ते व्यसनांच्या खूप आहारी गेले.
व्यसनासाठी पैसे हवेत म्हणून ते चोऱ्या माऱ्या करायला लागले. डंबू आणि गिंचीला लोक चोराची पोरं असं म्हणायला लागली. काकांकडून काहीच मदत मिळेना म्हणून घर चालवण्यासाठी मावशी बाहेरून पैसे उसने घेत होती. पण काही काळानंतर लोकांनी उधार देणं बंद केलं. उलट ज्यांच्याकडून पैसे घेतले होते ना तेच लोक तगादा लावू लागले. आणि एका चोरीच्या प्रकरणात काकांना सुद्धा अटक झाली. त्यानंतर मावशीला तिकडे राहणंच कठीण झालं आणि आणि तिने डंबू आणि गिंचीसह इकडची वाट धरली.
हे मला काहीच माहिती नव्हतं. बबी, मी तुझ्याकडे आले तेव्हा तर सगळं ठीक होतं ग.
हो, पण नंतर सगळं बिघडत गेलं. डब्बू, गिंची, बाबा सगळेही बिघडत गेले. मी सैरभैर झाली. मला काही कळत नव्हतं. मुलांकडेही नीट लक्ष देता येत नव्हतं. वाण्याने उधारीवर काही जिन्नस दिले तरच घरात अन्न शिजायचं. पुढे पुढे सारच अवघड होत गेलं.
मावशी, अगं काका बिघडत गेल्यानंतर तू खंबीरपणे उभं राहायला हवं होतंस की नाही? त्यांना वेळीच रोखणं, मुलांवर लक्ष ठेवणं, त्यांना शिस्त लावणं हे तुझं काम होतं की नाही? मला सांग, तूच अशी बेजबाबदारपणे वागलीस तर त्यांचं ह्यापेक्षा जास्त काय होणार? आणि हे जर असंच चालत राहिलं ना तर मुलं अजून बिघडतील. मावशी, अगं त्यांचं आयुष्य अंधकारमय होईल.
अनन्या, तू म्हणतेस ते खरं आहे, पण ह्यांच्या बाबांमुळे ना आमचं नाव खूप खराब झालं होतं ग. त्यामुळे.
मावशी, अगं मला सांग, तुमचं नाव का खराब होईल? तुम्ही काहीच गुन्हा केला नाहीयेत ग. तिथे तुमचं स्वतःचं घर आहे, तुम्ही उजळ माथ्याने तिथे राहायलाच पाहिजे. अगं उलट तू काहीतरी काम धंदा करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवायला हवंस की नाही?
पण हे सगळं मला शक्य आहे का?
अगं मावशी, का शक्य नाही होणार? तू जर एखाद्या कर्तबगार स्त्रीसारखी उभी राहिलीस ना तर बघ सगळं नीट होईल.
तू म्हणतेस ते खरं आहे, माझंच चुकलं. ते म्हणतात ना, कळतं पण वळत नाही, तशी माझी अवस्था झाली होती. नवरा असा आहे म्हटल्यावर मला खंबीरपणे उभं राहायला हवं होतं, पण मीच भरकटत गेले. पण मी तुम्हाला शब्द देते, मी आता घरी जाईन माझ्या मुलांना घेऊन आणि त्यांना खूप नीट सांभाळेन. आणि अनन्या, तू म्हणालीस ना, तशीच मी मानाने सन्मानाने राहून दाखवेन आणि माझ्या मुलांचं भविष्यही नीट करेन.
शाबास, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.
एक मिनिट मावशी, सध्या तुला अर्जंट कामाची गरज आहे ना? मला वाटतं आत्तू नक्कीच हिला काम मिळवून देऊ शकेल.
अनन्या ही आमची अनन्या.
आत्तू, आत्तू,
काय झालं अनन्या?
आत्तू ग, तुला मावशीला एक मदत करायची. आत्तू, अगं तिच्या एकटीवरच तिच्या कुटुंबाची आणि तिच्या दोन्ही मुलांची जबाबदारी पडली. तिला सध्या नोकरीची अत्यंत गरज आहे ग, आणि अशा वेळी तूच तिला मदत करू शकशील.
बरं ठीक आहे, मी प्रयत्न करून बघते. बबीताई, कुठे राहता तुम्ही?
जागृती नगर.
जागृती नगर म्हणजे ते राघववाडीतलं जागृती नगर.
हो
घ्या, बोला फुलाला गाठ पडली म्हणतात ना, तसं झालंय. म्हणजे? म्हणजे जागृती नगरमध्ये माझी एक NGO संस्था आहे, तिथे माझी मैत्रीण असते. तिथे एका महिलेची अत्यंत गरज आहे कामासाठी. मी तिच्याशी बोलते. पण मला सांगा बबीताई, तुम्ही 1 तारखेपासून जाऊ शकाल का कामाला?
हो हो प्राजक्ताताई, आत्तापासूनच मी जाईन. तुम्ही बोलून घ्या ना.
चालेल. पण बबीताई, अगदी मनापासून काम करणार ना? नाही म्हणजे माझ्याकडे कोणत्याही प्रकारची तक्रार येता कामा नये.
नाही, बिलकुल नाही यायची, मी शब्द देते.
बरं ठीक आहे, मी एक फोन करते लगेच.
हॅलो, हा प्रज्ञा. प्रज्ञा, आपल्या NGO मध्ये एका महिला कामगाराची गरज आहे आपल्याला. हो, आणि अशीच एक बाई आत्ता माझ्या समोर उभी आहे. हो हो, अगं अगदी उद्यापासून देखील काम करण्याची तयारी आहे त्यांची. बरं, मी बोलते त्यांच्याशी. तुझा नंबर त्यांना देते, तुम्ही दोघी काय ते बोलून घ्या. Thank you. बबीताई, तुमचं काम झालंय.
खूप उपकार झाले ताई तुमचे.
अहो त्यात उपकार काय?
खूप गरज होती मला कामाची. पदरात 2 मुलं आहेत, आम्हाला कोणाचाच आधार नाहीये. खरंच खूप आभारी आहोत आम्ही तुमचे. उद्यापासून रुजू व्हायचंय तर आम्हाला आता निघायला पाहिजे.
अरे बबी, तू आमच्यावर रागावून नाही ना निघालेस?
नाही नाही, उलट तुमच्यामुळे माझ्या जबाबदारीची मला जाणीव झाली. माझ्या मुलांचं काही चुकलं माकलं असेल तर माफ करा.
मावशी, असं बोलायचं नाही हा.
बबीताई, अहो असं का म्हणताय? आम्ही सगळे तुमचेच आहोत.
आणि तू आमचीच आहेस हं?
आणि आहेसच.
आणि कधीही काही अडचण आली हक्काने फोन करायचा.
हो, आणि काही असलं तरी निसंकोचपणे मदत मागायची.
<laughs> अरे आणि तुमच्या लक्षात येते का, आपण सगळेच फक्त बोलतोय आणि दोघं गप्पच आहेत केव्हापासून. <laughs> अरे <laughs> उठा उठा उठा, मगाशी मी तुम्हाला ओरडलो म्हणून रागवलात की काय माझ्यावर? सॉरी हा, खरंच सॉरी.
अहो बाबा, तुम्ही कशाला सॉरी म्हणताय? मुलांना
सॉरी.
अरे
सगळ्यांना सॉरी.
बरं बाबा, आपण या दोघांना असंच पाठवणार आहेत का?
बिलकुल नाही.
मग
हे जाताना मी आणि नंदिनी यांच्या सोबत निघणार आहोत.
काय?
बबीला आणि मुलांना नवीन कपडे घेऊन देणार आहोत.
अगं कशाला नंदू?
घेणार
कपडे.
आणि डंबू आणि गिंचीसाठी खेणी घेणार.
मग माझ्यासाठी क्रिकेटची बॅट.
आणि माझ्यासाठी रॅकेट.
नक्की मिळणार.
ए बरं डंबू, मला ते सांगा ना तुमच्या दोघांचं काय होतं ते? डंबूची पावर.
हे तसं नाही काय, डंबूची ताकद,
किंचीची पावर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.